कारवाई होणार आणि आज व्हिजिट दिलेली आपण सर, काय सांगाल?
आज कारवाई नाही आहे. माझ्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये पूर्ण शहर साफसफाई ठेवण्यासाठी सज्ज असणारे माझे स्वच्छता साथी असेल, शहरामध्ये रोगराई पसरू नये म्हणून मलेरिया विभागामध्ये काम करणारे कर्मचारी असेल आणि रात्री दिवाबत्तीचा व्यवस्था करण्याचे कर्मचारी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी राहत आहेत आणि त्या कर्मचाऱ्यांनी आग्रहस्तव त्या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आपले जे रस्ता रुंदीकरणामध्ये सुद्धा काही गरज जात होते आणि 1982मध्ये महानगरपालिकेनेच या ठिकाणी सारनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला जवळपास 20,000 स्क्वेअर फीट या ठिकाणी जागा देऊन कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी राहायला दिलं होतं. आणि आज कित्येक वर्षानंतर त्या ठिकाणी बघतो की अत्यंत शहराचा साफसफाई सुंदर या ठेवण्यामध्ये ज्या कर्मचारी आहे फार अत्यंत वाईट अवस्थेमध्ये राहत आहेत आणि त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं मुलं बालं आता झाल्या, मोठे झाले, परिवार वाढले, परंतु ज्या पद्धतीने दुसऱ्यांना पंतप्रधान आवास योजना घर मिळतं, परंतु या ठिकाणी कर्मचाऱ्यांना तेवढा स्पेस पण नाही आहे. आणि सर्व कर्मचाऱ्यांसोबत बैठक झाली. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आम्हाला रस्ता रुंदीकरणामध्ये तुम्ही जरी घर देत असेल बाहेर देऊ नका, इथंच द्या. आणि इथं असलेलं जे कर्मचारी वाईट अवस्थेमध्ये राहत आहेत, परंतु त्यांना बहुमजली इमारती बांधून त्यामध्ये किमान 1 BHK फ्रीमध्ये बांधून दिला पाहिजे, असे त्यांचा एकमुखाने त्या ठिकाणी ठराव त्यांनी पारित केलं. आता आम्ही लगेच ते प्रक्रिया पूर्ण करून शहराला साफसफाई आणि सुंदर ठेवणारे जे कर्मचाऱ्यांचं त्यांच्या हक्काचं घर, त्याचा नावाचं घर इथंच मिळवता येईल अशा अनुषंगाने महानगरपालिका प्रयत्न करेल. त्यासाठी आवश्यक जे प्रक्रिया सर्व कर्मचाऱ्यांचा सहमतीने त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल आणि जेणेकरून 1 BHK तर फ्रीमध्ये त्यांना मिळाला पाहिजे. जर अतिरिक्त जर घर पाहिजे असेल तर त्याला पैसे दिला पाहिजे, असे या अनुषंगाने आज त्या ठिकाणी बैठक झाली. आणि सर्व कर्मचारी यांचा मी घराघरामध्ये जाऊन मी असेल, माझे महानगरपालिकेचं अतिरिक्त आयुक्त श्री नंदकुमार बोंबे साहेब असतील, ते सर्व लोकांनी आम्ही भेटी दिल्या, त्यांचा समस्या जाणून घेतल्या, जेणेकरून त्यांचा हक्काचा घर स्वच्छ आणि सुंदर एक त्याचा हक्काचं घर निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
सर, प्रत्येक ठिकाणी सर विरोध.